300 के ऊपर.
हे तू आलास तिथं परत नाटक करायला दुकानात, दुकानात नाटक.
बंदूक ना.
किती सुंदर मंदिर होते आपली.
बोला तुझी म्हणजे तू यो मोठा.
हो, मिनिट जयश्री.
झाले का तुम्ही शॉपिंग झाली?
शॉपिंग झाली, आता मनुका वगैरे घेतल्यात.
काय काय घेतलं?
बाबांचा प्रसाद लाडू.
आणि मी काय म्हणतो, लाडू हे किती आहे?
घेतले. हे लाडू 20ला 2.
20ला 2 इथनं समोरून घेतलेत का देवलाच्या समोरून?
समोर, इथून समोरून घेतले.
कुठून समोर या रस्त्यावरून?
समोरून, हा.
मग देवलाजवळ कशा आहेत?
ते तर पण 20 रुपयाला 2 आहेत.
नक्की?
आणि मला वाटतं तिकडं नाही, ते आता बंद झाले 25 3, आता 3 महिने झाले, 3 महिन्यापूर्वी.
25 रुपयाला 3 मला वाटतं.
आता ते संस्थांनी हे लाडू आहेत ना, ते 20ला 2 केले.
नक्की म्हणजे इथूनच घेतलेले चालतील ना?
इथून हा.
20ला 2.
आणि हे आपल्या मित्राचं मनुकाचं दुकान आहे, कधी लागलं तर मनुका ते येतं.
20ला 2 म्हणजे ते बरोबर होतं.
अरे कुठले घेऊ? ये घेऊ का ये घेऊ?
ठीक आहे.
एकच आहे ते. नाही, ही ही घे, ही लाल आहे.
सायराम, मला पाव किलो द्या.
हे आता चांगला मोठा युट्यूबचा चॅनल आहे आता.
सेल नहीं उसमें.
काय चाललाय विषय?
सेल नहीं उसमें.
टॉकी घेतला.
तो सेल नहीं में तो 250 रुपये भरेगा उसका, तो क्या फायदा है? निकालो और
रख.
नाही नाही.
बरोबर आहे ना? अरे मी फ्रेश नाही झालो अजून साईराम.
पैसा उसका सेल का कितना?
हे बघ कपडे बघ, दिंडीचेच कपडे आहेत.
6 सेल का गिर गया कितना फिर?
तर पहिला मी खरेदी करायला आलोय कारण मला
300 के ऊपर.
हे तू आलास तिथं परत नाटक करायला दुकानात, दुकानात नाटक.
बंदूक ना. पाहिजे ना.
दादा, बंदूक पाहिजे देस ना. आता आपली वारी संपलाय, नंबर शिव्या खाशील.
माझा दादा घेईल मला बंदूक.
तो म्हणून
गोल्यात नाही येत दादा.
हा?
ऋतूने काय काय घेतलंय?
काय नाही, मनुका घेतली.
मनुका घेतलं. झालं, सगळी शॉपिंग चालली सर्वांची. आणि निघणार कधी तुम्ही?
आम्ही रात्री 10 वाजता आमची बस आहे.
आज रात्री 10 वाजता निघणार. तुम्ही आहात ना तुम्ही? सिद्धू, सिद्धू आज पाटण दाखवून आहे. सिद्धू समोरच यायला मागत नाही. त्याच्या हल्दीचा ब्लॉग मी शूट करणार, त्याला ते पण माहिती नाही. कोण आहे? मार्तंड, नमस्कार. गरिबांवर लक्ष आहे ना?
पळालेला हातू आलास तसा. आता आपण
पेरू खाते नाही, घसा बसलाय माझा.
पेरूचा दुकान टाकला.
नाही अरे बाबा, एवढ्या घेतले तरी तेवढ्या पेरू घेतले तरी तुम्हाला अजून पेरू पाहिजे. त्याला घेऊन देतात, आकिबला घेऊन देतात. बरोबर आहे, बरोबर. त्याने मार्केटिंग मध्ये बघा असं आहे काय. त्याने लाडू बघा किती घेतले, किती घेतले.
आता विकीन गाल्या जवळ.
गाल्याजवळ विकशील. इथनं 20ला घेतलास, गाऊन कितीला विकशील? 25ला. काय चैतन्य, अरे बाबा, याने फुल खर्च केलाय. साईराम.
ओम साईराम.
साईराम. काय चाललं? काय काय बॅग कशी? बॅग मस्त आहे.
छान आहे ना बॅग?
बॅग पण छान आहे आणि हातात हे आहे ते मस्त आहे. कसा पडला? मस्त मस्त. लाडू, मी पण लाडू घेतोय. तुम्हाला बघून इकडे तुम्हाला घेण्यासाठी आलो पहिले.
जेवलास काय तू?
नाही, जेवलो ना, जाता येतो जावाला.
ना अजून लाडू भरपूर आहेत.
20 घे, 20.
20 रुपयाला एक, 20 रुपयाला एक लाडू. आम्ही 20 घेतले.
20 20 घेतले ना, मी पण 20 घेते. चला साईराम. जेवले तुम्ही?
हो, जेवलो.
जेवले नाही? जेवलो आता जाते.
जा, जाऊन घे, जाऊन.
साईराम.
ओम साईराम.
साईराम.
घे राजे.
साईराम.
ते नंतर काढा दे करा. सायराम अजून आहे तिकडे.
खातोय. मी पण खायसाठी चाललोय.
व्हेज आहे, व्हेज.
प्रॉपर व्हेज म्हणून आपण इथनं घरी गेल्यानंतरच खाणार.
घरी गेल्यानंतरच आपण उपवास सोडणार, आंघोळ करणार, देवाच्या पाया पडणार, त्यानंतर मग.
हो हो नक्कीच.
आता उद्या गुरुवार आहे.
पण एकदा ट्रायल दाखवा, पनीर आहे का नाही.
पनीरच आहे बघ,
म्हणजे कोणता? हा, हे बघा, पनीर आहे प्रॉपर.
पनीरच आहे बघा.
आम्ही दरवेळी आपण इथंच खाऊन जातो ना.
खाऊन जातो आणि प्युअर व्हेज आहे हा.
हो हो, तेच आहे सर्व आहे.
गर्दी बघा ना, तुम्हाला समजेल. या ना, टेस्ट करा ना.
नाही करा, मी हाय, मी हाय हाय. धन्यवाद. तुम्ही पण आता निघाल ना 10 वाजता?
हो, 10 वाजता निघतो, आमची गाडी आहे, उद्या ऑफिस आहे, सुट्टी संपली.
उद्या ऑफिस ना? अरे बाबा, त्याला आताच फोन यायला लागले रे बघा.
सकाळची अरेंजमेंट करतो, सकाळी सोडायला 4 वाजता.
काय?
रिक्षाची अरेंजमेंट करतो सकाळी 4ला.
सकाळी 4. Thank you. काय मागवलात साईराम?
नाही, मी शिर्डीला आहे भाई.
व्हेज मंचुरियन.
काय आणि पनीर चिल्ली.
ओके.
ग्रीनचा. हा हा.
काय चाललाय तुझा व्हिडिओ काढून काय भेटेल?
हे बघा, आपले ठरलेले दुकान आहेत. चायनीज खाल्ल्यानंतर पान खायला येत असतो आम्ही. आज आपल्याला पान सांगणार तो अनिकेत.
हा अनिकेत ना, अनिकेत नावाचा मला बारसा
अंकित कोण सांगतास तू? नाही सांगायचा, काही नाही सांगायचं. चला आलं.
कुठचा
ही ठरलेली दुकान आहे शिर्डीमध्ये आल्यावर, तिथं जाऊन नंतर इथं पान खायला. कुठला खाताय? 200 वाला सांगते मी.
मला पीठ येईल लगेच.
कुठला कुठला 500? तो पहिला
200 वाला. अरे घ्यायला कुठचा घेतस?
स्पेशल पण आला यो.
बघून घ्या.
काय एक एक काय बोलायचं काय? तुझ्या तोंडापेक्षा पाय लागतंय काय?
बा बा बा.
साई माई सकाळ, साई माई सकाळ. भावांनो, कशा आहात सर्व? मी राजदीप गरत. काल आपल्या सर्वांचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आज शेवटचा दिवस शिर्डीमध्ये होता मी. आणि आता मी रजा घेण्याची वेळ झाली, माझी रजा घेण्याची वेळ झाली. ये रात्री बसना येणार आहेत आणि मी आता भाऊंसोबत निघालोय. तर कुणाल आता खरोखर सांगते ना, कालपर्यंत मी नीट होतो.
तो चाललाय फोर व्हीलरला ना आम्हाला बसला.
आज मला असं विचित्र वाटायला लागलंय. असं यांना टाकून जाणार मला वाटत नाही.
सगळं तर टाकून चाललं ना मला. काल दुसरा मित्र गेला, आता यो टाकून चाललाय. ब्लॉगर टाकून टाकून चाललं सगळं. पुढल्या वर्षी बघताय तुम्हाला, थांबा.
सगळ्यांना वाईट वाटते बघा, किती वाईट वाटते त्यांना.
टाकता बघा.
असं आहे ना, आम्ही जवळच असतो सर्व, फक्त कुणाल आमच्यापासून लांब आहे.
हो
कारण कुणाल पोपटी पार्टीला नाहीस ना?
हो येईल ना.
येणार ना
या रे.
आणि वस्तीला आहे भावा, वस्तीला आहे.
हो हो.
रात्री या रविवारी नाही पण वस्तीला आहे. आपण फुल धमाल करतो पोपटी पार्टीला पण.
हा ग्रुपवर येईल मेसेज.
ओके.
तर ठीक आहे, चला रजा घेतो मी.
नाही
व्लॉग कंटिन्यू करा, कारण का मी पुढं प्रवासात जे काय होणार आहे परतीच्या प्रवासात ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि परतीचा प्रवास तू टाकणार आहेस ना तुमचा बसमधला?
बघूया स्टोरेज राहिला तर.
स्टोरेजने जाम लोचा कराय, स्टोरेजने जाम लोचा, मला त्रास दिला स्टोरेजने.
या वर्षी स्टोरेजचा गोल आहे, आपल्याकडे लवेश आहे तर त्यामुळे पडणार ब्लॉग आपला.
बघूया. तर चला रजा घेतो, यांच्यासोबतचा इकडचाच प्रवास इथंच संपवतो आणि जातो यांना टाकून. चला साईराम, साईराम, साईराम.
ओम साईराम. भेटू पार्टीला. पोपटी पार्टी
पार्टीला व्लॉग कंटिन्यू आहे. पोपटी पार्टी ती नंतर आहे. माझे व्लॉग तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटतील. ठीक आहे, चला. साईला दाखवू का?
काबूल राहिली आणि त्याला घ्या साबण्या सगळं आलाय तो व्हिडिओ करण्यासाठी.
साई आंघोळ करून आलं बाहेर, दाखवू काय? <laughs> चला.
टेम्पो आमचे निघालेले आहेत, तुम्हाला दिसते.
भेटूया पुढचा प्रवास. आता टेम्पो सुद्धा निघालेले आहेत मंडळाचे. आता मी निघतो, नंतर ये रात्री वोल्वो बस म्हणजे स्लीपर बस करून येणार आहे.
एक खाली एक वरती लावून काय.
चला चला, मला सोडायला बघा कोण कोण आले आहेत. मी काय सांगते, त्यांच्यावर लक्ष ठेव, दोघं नवीन पोरं आहेत, साहिलवर आणि साहिलवर आणि कुणालवर.
हॅलो, कुठं आहे? कुणालवर ना, आयो कुठं
नीट घेऊन या त्यांना घरी.
निघलो? पण आम्ही खाली आलेलो तिथं. अरे मी खाली आलोय, थांबा जरा.
तुला थांबायला तू हिरो का नाही?
2 मिनिटं थांबा, आलो.
काय नाही, सोडा गाडी सोडा. तुझ्या थांबायला तू हिरो का नाही?
आलो, थांबा.
आंघोळ करत बसला, शानपणा करत बसला आणि आता चाललाय पप्पाला टेम्पो थांबवते. ते चाललं ना ते त्यांना उशीर झालाय.
तुला आंघोळ करायचा चान्स दिला म्हणून तू लवकर झाला.
आंघोळ करत
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
तुम्ही येता का?
आम्ही निघालो, तुम्ही येता का? साईनाथ महाराज की
जय.
आम्ही रात्री येतो.
हे रात्री येतील बघा.
चला आहे बघा मंडळी, चालले
चला साईराम साईराम साईराम, आरामात जा.
आम्ही सुखाने जातो आणि तुम्ही पण सुखाने सावकाश या.
हो हो, आम्ही सावकाश.
तुम्ही पण सावकाश जा.
साईराम साईराम.
आमच्या भावाला नीट आणा, इकडे तिकडे नाही तो जाईल टाकून येशील.
इकडे तिकडे जाईल तर बरा होईल.
आणि वाटल्यास तर दोनाचे चार हात करून घेऊन या.
या अन्याय उतरे नाही आमच्या, घेऊन याच्या.
महेशदा, साईराम साईराम साईराम. मित्रा मित्रा, ए मित्रा, काय आहे?
ही बिरबाची काठी.
हा?
बिरबाची काठी, बिरबा.
बिडवाची काठी.
हा.
कशाबद्दल आहे?
ही आज जत्रा आहे बिरबाची, वीरभद्र मंदिर.
ओके. बिरोबा देवस्थान, बिरोबा देवस्थानाची आज यात्रा आहे, त्याच्यामुळे मिरवणूक काढण्यात आलेली आहे.
बिरोबा देवाच्या आदली परंपरा बघायला भेटली ना, मस्त वाटलं ना बघून.
हो हो, भारी आहे परंपरा.
काय अख्खा सोला कव्हर करायला भेटला असता ते कोंडाव तो एवढा मोठा
एकदम वेगळी काहीतरी बघायला वेळ. दातात उचललेली ती काठी तेवढी उंच, बाबा रे.
भारी वाटला पण.
जड कसली आहे ती बाप
चला
आपल्याला उचलणार.
मस्त वाटला बघून, सोला बघत बसलेलो. पण आता भाऊ निघलेत, मला हार घेऊन निघायचा आहे. सो मी जास्त उशीर थांबू नाही शकलो तिकडं, पण मस्त वाटलं बघून. आज यात्रा आहे. चलो काळजी घ्या जयेश,
चलो बाय.
चल
मस्त्या करू नको आता, त्यांना नीट हान करे.
मस्त्या ना येच मस्त्या करतात. यो एक आहे तोच सांभाळायला लागतंय.
ठीक आहे, आता तुम्ही फिरता इकडं.
चल नाही ते येताना त्यांना पण सोबत जाऊ मग सगळे.
माहिती येतील ना,
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
दर्शन घेऊन मग नाश्ता करू.
साईराम साईराम.
ओम साईराम. चल
काळजी घ्या दोघांची, साईराज आणि त्याची, आणि
नवीनची काळजी घेतो.
नवीन माणसं पहिले
एक बाबूची पण, बाबूची उगे काळजी.
मला दूध पाहिजे दादा, दूध घेऊन दे ना. चल ना दूध दूध
काय
चल तिथं 5 रुपयावाला
खेळ ना पण
<laughs> याला काय पाहिजे ते घेऊन देस.
मला दादा
चले यांच्यासोबत लागलो ना तर मला इथंच ठेवतील रात्रभर. चल बाय, दे माझं सामान दे.
चल पिशवी घे.
चला बाय. कसे दिले साईराम?
घरा हे घ्या.
100ला एक वाटा.
एक वाटा म्हणजे एके वाट्यामध्ये 7 पीस आहेत.
100ला एक वाटा, 7 पीस.
हे बघ पेरू घेतात.
अरे तुम्ही हाईवच मग चला आता गाडीपर्यंत स्वराला.
कसा पेरू?
चला गाडी
हे खाऊन घ्या, खाऊन घ्या. हे बघ कसं लागतं, त्याला खोकला झाला, गेला गेला पडला.
हे पेरू घेतात.
पडून दे, पडून
मला पण एक वाटा घ्या.
चला घ्या बरं, पटापट पटापट पटापट.
साईराम नीट द्या हा, घरना काय बोलले नाही पाहिजे.
तुम्हाला फसवणार नाही, एक पेरू जास्त देईन बस, फसवणार नाही.
काय गंडवला बिंडवला काय? हा
हा दोन वाटे कोणाला पाहिजे आता? एक वाटा झाला,
घ्या ना.
मला पण एक पाहिजे.
पैसे नंतर द्या, पैसे राहू द्या. टोटल 5 वाटे करा. वेगवेगळा एक एक का? एक एकच पाहिजे का?
120ला वाटा, 120ला वाटा.
एके वाट्यात किती असतात नाही? एके वाट्यात किती असतात?
7.
8 आहेत. 8 आहेत, 8.
घरी जातपर्यंत खराब नाही झाले पाहिजे असे द्या.
फल गोड आहे ना? खायला बघू, खायला बघू. घे उचल, खा.
बघू कसं लागते.
दाणे तर बरोबर आहेत.
साईराम द्या. हा, गोड आहेत, गोड आहेत.
गोड आहे.
सुंदर सुंदर आहेत, मस्त गोड आहेत.
चांगलं आहेत ना? हाय साईराम, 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 काळजी घ्या. साईराम, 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 बाय बाय, काळजी घ्या, काळजी घ्या. साईराम. हाय हाय, गेल्या. शॉपिंग, शॉपिंग, शॉपिंग. हो, हाय, लक्ष आहे, लक्ष आहे. साईराम.
बसले बसले.
बसले.
बसले बसले. चला, परतीचा प्रवास चालू झालेला आहे आपला आता.
चला, टाका गेर आणि घ्या बाबांचं नाव.
बोला ओम साईराम.
ओम साईराम, साई बाबा की. गोंदेश्वर मंदिर, महादेवाचं मंदिर आहे.
आई टाका तुमच्या खुशीनं आईला.
सुंदर मंदिर आहे बघा.
हे कोणी फोडलीत माहिती आहे ना? पूर्ण फोडलेले आहेत. किती सुंदर मंदिर होते आपली. Pure veg. आज गुरुवार पण आहे ना?
आज उपवास आपला ना.
गुरुवार, गुरुवार आणि गुरुवार झोप आले भरपूर. 3-4 दिवस मी झोपूनच राहीन.
ते पापड हे काय केलं का?
स्पेशल थाली मागवले.
आधी थोडं या साईडला. ए मे.
आपल्याला आज थालीमध्ये काय काय आला होता सांग?
थालीमध्ये 3 भाज्या, 1 डाळ, कांदा लिंबू काकडी, 3 रोटी, ते मेन आहे.
3 रोटी आल्या होत्या
एकची कॅपॅसिटी आहे पण 3 दिल्या, तिन्ही संपवायला लागल्या.
आणि राईस, जिरा राईस साफ केलं प्लेट.
आणि जिरा राईस.
यात ओव्हरलोड झाले ना आता. जरा वेळ थांबू आपण, नंतर मग गाडी सोडू. आज सर्व महादेवाचे दर्शन घ्यायचा ठरवलं पोराई,
हो.
तर जाऊया.
हात दोस्त, हात बच्चा
कुंडा आहे इकडं. हा, डोनेशन दर्शन तिकीटाजवळ आलं, कारण का VIP ticket घेतोय, कारण का लाईन बघितली, लाईनीला 2-2.5 तास जातील, त्याच्यामुळे आम्ही ठरवला काय VIP ticket घेऊ, VIP दर्शन घेऊ, कारण का रात्र एकदम ओव्हर झाली तर मग नंतर आधीच आपण थकलेलो
VIP आपल्याला घरी पण पोचायचं आहे.
राजदीप, तुझा अंगठा ठेवतोस?
आहोत. माझा अंगठा ठेवू.
ठेव, तुझा ठेव मग.
असं काय नाही, ठेवू.
किती रुपये तिकीट आहे VIP दर्शनाचा?
200 रुपये.
200 रुपये तिकीट आहे.
200 रुपये तिकीट आहे. तर आपला प्रवास पण लांबचा आहे ना, त्याच्यामुळं हा, आणि 3 तास जर लाईनीला गेले तर घरी जायला आपल्याला अजून लेट होईल ना.
हो, आणि मेन म्हणजे थकलेलो आहोत गाडीत बसून बसून अजून. बरोबर. सगळ्यांचं कुंडामध्ये चाललोय. थोडा हात पायावर पाणी मारू.
छोटेपणी मी पवून गेलो याच्यामध्ये सागर.
अरुण तिकडे तिकडे जा.
खोल आहे पायरी. मग गुडापाशी.
4 वाजले आणि मग दर्शन घेऊन बाहेर निघालो. नेमकीच आरती सुरू झाली ना, मस्त आरती पण भेटली.
हो, आरती भेटली मस्त आपल्याला.
मी थोडा दरवाजाच्या बाहेर होतो, नाही तर तुम्हाला माहितीच आहे ना, आरती सुद्धा दाखवली असते तुम्हाला. तर राहू दे, आरतीमुळं थोडा आमचा अर्धा तास गेला, नाही तर दर्शन लगेच झालं. दर्शन माहिती आहे तुम्हाला, 0 मिनिटात बाहेर डायरेक्ट बाहेर. तर जाऊया आता, आता डायरेक्ट घरी जाऊ. आता बघू इथं काय खायचं वगैरे, नाश्ता वगैरे असेल, डायरेक्ट घरी जाऊ. चला.